रेणापूर शहरात भाजपा महायुतीची प्रचार फेरी, महिलांसह तरुणांचा मोठा सहभाग. भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारासाठी रविवारी सकाळी रेणापूर शहरात प्रचार फेरी काढण्यात आली. चंद्रपूर जिल्ह्यातील आमदार कीर्तिकुमार बांगडिया, युवा नेते ऋषिकेश कराड, माजी नगराध्यक्ष अभिषेक आकणगिरे, लातूर ग्रामीण विधानसभा अध्यक्ष अनिल भिसे यांच्या नेतृत्वात निघालेल्या या प्रचार फेरीत शहरासह नगरपंचायत क्षेत्रातील हजारो नागरिक, महिला व युवकांनी सहभाग नोंदवला. उत्साही वातावरणात गगनभेदी घोषणा देणारे, हातात महायुतीचे घटक पक्षांचे ध्वज घेतलेले तरुण या प्रचार फेरीचे मुख्य आकर्षण ठरले. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, कवाडे गट, मनसे, रासप महायुतीचे लातूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ रेणापूर शहरात रविवारी सकाळी प्रचार पदयात्रा काढण्यात आली. ग्रामदैवत आदिशक्ती श्री रेणुका मातेचे दर्शन घेऊन निघालेली ही प्रचार फेरी गावातील मुख्य रस्त्यावरून श्री खंडोबा मंदिर, श्री राम मंदिर, श्री हनुमान मंदिर, श्री बालाजी मंदिर, श्री मारुती मंदिर, श्री महादेव मंदिर, मेहबूब सुबाहणी दर्गा यांच्यासह सर्व दैवतांचे आशीर्वाद घेऊन मार्गस्थ झाली. बँड आणि हलगीच्या निनादात निघालेल्या या पदयात्रेत भाजपा महायुतीचा विजय असो, अबकी बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार, भाजपाचा विजय असो अशा गगनभेदी घोषणा देण्यात देण्यात आल्या. भाजपा महायुतीच्या अभूतपूर्व प्रचार फेरीने संपूर्ण रेणापूर शहर ढवळून निघाले. शहरात भाजपामय वातावरणाची निर्मिती झाली. या प्रचार फेरीत अच्युत कातळे, सुधीर तोडकरी, उत्तम घोडके, चंद्रकांत कातळे, दिनकर राठोड, संतोष राठोड, धम्मानंद घोडके, दत्ता सरवदे, श्रीकृष्ण मोटेगावकर, विजय चव्हाण, शेख अझीम, दिलीप आकणगिरे, उज्ज्वल कांबळे, लखन आवळे, उत्तम चव्हाण, गणेश माळेगावकर, राजकुमार आलापुरे, रमा चव्हाण, राजू अत्तार, रोहित खुमसे, पप्पू कुडके, नंदू मोटेगावकर, सचिन शिरस्कर, अवेज कुरेशी, शेख खुद्दूस, नंदू बंडे, गणेश चव्हाण, अजय मार्लापल्ले, दिलीप चव्हाण, प्रताप खोबरे, सूरज फुलारी, हनुमंत भालेराव, गोविंद राजे, सुभाष राठोड, समीर कुरेशी, रमेश वरवटे, योगेश राठोड, शिवाजी भावे, अहाद शेख, नागेश बस्तापुरे, शरद चक्रे, मनोज चक्रे, राजू इब्राहिम, अस्लम शेख, धीरज आकणगिरे, हुसेन पठाण, नितीन क्षीरसागर, दत्ता कातळे, सरवर आत्तार, सोहेल बागवान, सुनील आलापुरे, संजय म्हेत्रे, सोमनाथ आकणगिरे, प्रेमानंद गायकवाड, विनोद गायकवाड, काशीनाथ गवळी, आकाश कोरे, सचिन राऊत, अमीन शेख, महेश मदने, शेषराव पवार, श्रीराम पांचाळ, बालाजी इस्ताळकर, विश्वंभर घोडके, भुजंग लांडगे, गोपाळ माळी यांच्यासह भाजपा व महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व रेणापूर नगरपंचायत कार्यक्षेत्रातील महिला, पुरुष आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.